चलाखपणा आणि चलाखी या गोष्टींना बरेच लोक पॉझिटिव्हली सकारात्मक घेतात आणि बरेच लोक नकारात्मकतेने देखील घेतात. पण चलाखपणाचा साधा सरळ अर्थ म्हणजे हुशार असणं, चतुर असणं. गोष्टींना लवकर समजून घेण्याची आणि शिकण्याची क्षमता म्हणजे हुशार असणं, चलाख असणं. आता चलाखपणा या बाबतीत सगळ्यांची मतं वेगवेगळी असतात, पण या एका गोष्टीवर सगळ्यांचं एकच मत असेल की तो जमाना, तो काळ गेला जेव्हा लोक सरळ साधे होते आणि तरीही सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. आता आपल्याला हवं ते करण्यासाठी, आपल्याला हवं ते काढून घेण्यासाठी लोक चलाखी करतात. मग अशा वेळेस आपण साधं सरळ असणं म्हणजे लोकांना आपला फायदा घेऊ देणं. म्हणून आजच्या काळात साधं सरळ राहून चालत नाही. आणि चलाख असणं म्हणजे गोष्टींना लवकर समजून घेणं, गोष्टी लवकर शिकणं म्हणजे चलाखपणा. आणि आजच्या काळात कुणाला मागे राहायला आवडेल, म्हणूनच चलाखपणाचे हे 7 नियम तुम्ही समजून घ्यायला हवे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, साधे दिसा आणि समोरच्यांना कन्फ्यूज करा. तुम्ही साधं सरळ राहायचं नाही, चलाखी करायची याचा अर्थ हा नाही की तुम्ही बेईमानी करायची. समोरचा तुमच्याशी बेईमानी करत असेल तर तुम्ही त्याच्याशी बेईमानी करायची. समोरच्या व्यक्तीचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करायचा असा याचा अर्थ होत नाही. चलाख बनायचं पण साधं दिसायचं म्हणजे फक्त तुम्ही इतकं हुशार राहायला हवं की कोणीही येऊन तुमचा फायदा उचलता कामा नये. तुम्ही इतकं सतर्क आणि सावधान राहायला हवं की कोणीही तुमचा वापर करू शकणार नाही. चलाख आणि साध्या भोळ्या माणसांमध्ये दिसण्यात कुठलाही फरक नसतो. चलाख असणारी व्यक्ती चेहऱ्यावरून साधी भोळी दिसू शकते आणि चेहऱ्यावरून साधी भोळी दिसणारी व्यक्ती आतून चलाख असू शकते. चलाख दिसणं आणि चलाख असणं या गोष्टीत खूप फरक आहे. म्हणून तुम्ही चलाख दिसू नका. लोकांना तुमची चलाखी चेहऱ्यावर दिसता कामा नये, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्ही चलाखपणाने वागायला हवं. नंबर 2, हुशार लोक हे अतिविचार करणारे असतात. अतिविचार या शब्दाबरोबरच खूप सारी नकारात्मकता जोडून येते. पण अतिविचार का करतो? तर टेन्शन घेतल्यामुळे, घाबरल्यामुळे. पण चलाख असणारे, हुशार असणारे लोक या अतिविचार करण्याला सकारात्मक पद्धतीने घेतात. अतिविचार करणे वाईट नाही, पण काहीही कारण नसताना नको त्या गोष्टीवर अतिविचार करणे हे चुकीचे आहे. एकाच गोष्टीवर हजार वेळेस विचार करणे आणि एकाच गोष्टीचा वेगवेगळ्या पद्धतीने विचार करणे या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. कुठल्याही गोष्टीचा विचार करताना अतिविचार करण्याऐवजी चलाख व्यक्तीसारखा त्या गोष्टीचा वेगवेगळ्या अँगलने विचार करा. त्या गोष्टीच्या फक्त नकारात्मकच बाजू बघू नका किंवा फक्त सकारात्मक बाजू बघू नका. सगळ्या बाजूने योग्य तो विचार करा.
नंबर 3, हायली ॲडॅप्टेबल. एका चलाख व्यक्तीचं डोकं कुठल्याही परिस्थितीमध्ये खूप जास्त चालतं, त्याची बुद्धिमत्ता खूप असते. सुरुवातीला अशी व्यक्ती सगळ्यांना अडाणी वाटते, पण थोड्याच काळात ती खिलाडी बनून जगासमोर येते. परिस्थिती कशीही असली, कितीही वाईट असली तरी ती व्यक्ती कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला ॲडजस्ट करते. स्वतःला अतिहुशार समजणारे लोक त्यांच्या कम्फर्ट झोनमध्येच त्यांची हुशारी दाखवतात, पण चलाख असणारा व्यक्ती सगळ्या परिस्थितीमध्ये त्याची हुशारी दाखवतो. शाळेमध्ये खूप हुशार असणारे, पुस्तकी किडे असणारे विद्यार्थी भविष्यात यशस्वी असतातच असे नाही. पुस्तकी हुशार नसणारे पण डोक्याने चलाख असणारे विद्यार्थी हे त्यांच्या पुढे निघून जातात आणि यात गैर काहीही नाही. एखादा व्यक्ती लाईनमध्ये उभा आहे आणि दुसरा व्यक्ती येऊन त्याच्या पुढे येऊन उभा राहत असेल आणि मागचा व्यक्ती त्याला काहीही बोलत नसेल तर यात चूक नंतर येऊन पुढे उभे राहणाऱ्या व्यक्तीची नाही. उलट तो मागचा व्यक्ती मूर्ख ठरतो, कारण तो त्याच्यासमोर जाणाऱ्याला अडवत नाही, त्याचा गैरफायदा घेऊन पुढे जाणाऱ्या व्यक्तीला तो थांबवत नाही. कोणी तुमच्यासोबत सरळ वागत असेल तर त्याच्यासोबत सरळ वागा आणि कोणी तुमच्यासोबत चलाखी करत असेल तर त्याच्यासोबत चलाखपणाने वागा. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला ॲडजस्ट करता यायला हवं आणि आयुष्यात येणारे चॅलेंजेस स्वीकारावे लागतील. नंबर 4, भावनिकरित्या हुशारीचा संवाद. चलाख लोकांना हे माहीत असतं की कुठे, कधी आणि काय बोलायचं, किती बोलायचं. चलाख लोक मोजकंच आणि योग्य ठिकाणी योग्य तेच बोलतात. तुम्ही करत असलेल्या संवादाचा किंवा वादविवादाचा उद्देश हा नसतो की तुम्ही ओरडून मोठमोठ्याने आवाज चढवून बोलून स्वतःचं म्हणणं खरं करावं. खरा संवाद आणि त्यामध्ये चलाखी तर ती असते जेव्हा तुम्ही समोरच्याला त्याच्याच बोलण्यात अडकवून हरवतात, माघार घ्यायला लावतात, त्याचं म्हणणं चुकीचं आहे हे सिद्ध करता. बहुतेक वेळा एखादा चलाख व्यक्ती हा चुकीचा असताना देखील स्वतःला बरोबर सिद्ध करतो आणि वेळ काढून येतो. दोन व्यक्तींमध्ये संवाद चालू आहे आणि एक व्यक्ती त्याचं म्हणणं पटवून देत आहे, जोरजोऱ्याने बोलून वाद घालत आहे आणि समोरचा चलाख असणारा व्यक्ती समोरच्याचं सगळं म्हणणं शांतपणे ऐकून घेतो आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या चुका, कमतरता शांतपणे त्याला दाखवून देतो. तो वाद घालणार नाही, फक्त प्रश्न विचारत राहणार, समोरच्याच्या चुका दाखवून देणार आणि असं करत समोरच्या व्यक्तीला चुकीचं सिद्ध करणार.
नंबर 5, जेव्हा स्वतःला काही माहीत नसतं त्यावेळेस असे लोक ते मान्य करतात आणि व्यक्ती कितीही एक्सपर्ट असला तरी त्यावर आंधळापणाने विश्वास ठेवत नाही. लोक आपल्याला माहीत नसणाऱ्या गोष्टी माहीत असल्याचं नाटक करतात, दिखावा करतात, मोठेपणा करतात, कारण ते कुठल्याही परिस्थितीत स्वतःला मूर्ख आणि कमी दाखवत नाहीत. पण चलाख आणि हुशार असणारा व्यक्ती त्याला ज्या गोष्टीतलं ज्ञान नाही, नॉलेज नाही, ती गोष्ट तो मान्य करतो आणि त्यामुळे त्याची विश्वासार्हता वाढते. आणि असे लोक जेव्हा माहीत असलेल्या गोष्टीबद्दल बोलतात त्यावेळेस लोक त्यांना चांगल्या प्रकारे ऐकतात, त्यांच्यावर विश्वास ठेवतात, कारण त्यांच्यामध्ये खोटेपणा किंवा दिखावा नसतो. म्हणून आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाहीत, ज्या गोष्टीत आपल्याला ज्ञान नाही, त्या गोष्टी तुम्ही मान्य करायला हव्या. उगाच माहीत नसलेल्या गोष्टीत देखील हुशारीचा आव आणू नये. नंबर 6, कुठलाही वादविवाद न घालता विषय वळवणे. बहुतेक वेळा तुम्हाला नकारात्मक गोष्टींबद्दल विचारलं जातं किंवा बोललं जातं. अशा वेळेस चलाख व्यक्ती नकारात्मक गोष्टींवर वाद घालत नाही किंवा त्या नकारात्मक आहेत हे दाखवत नाही. नकारात्मक गोष्टींचं उत्तर सकारात्मक पद्धतीने देते. आपण करत असलेल्या गोष्टींमध्ये सकारात्मक बाजू काय आहेत हे समोरच्याला पटवून देते. समोरचा व्यक्ती त्या गोष्टीच्या नुकसानाबद्दल बोलत असेल तर चलाख व्यक्ती त्या गोष्टीच्या फायद्याबद्दल बोलतो आणि अशा प्रकारे विषयाला वळवतो आणि समोरच्या व्यक्तीचं जिथं लक्ष आहे तिथेच लक्ष राहू देऊन आपल्याला जे सांगायचं आहे ते देखील सांगतो. Number 7, be open minded. चलाख लोक हे ओपन माइंडेड असतात. जे लोक हुशार, बुद्धिमान आणि चलाख असतात ते लोक गोष्टींना स्वतःऐवजी दुसऱ्यांच्या विचारांनी विचार करून बघतात. एखादी गोष्ट करायची असेल तर समोरचा व्यक्ती त्याबद्दल काय विचार करेल याचा ते अगोदर विचार करतात. असे लोक नेहमी नवीन आयडिया, नवीन संकल्पना, नवीन काहीतरी करण्याच्या शोधात असतात, नवीन गोष्टींचा स्वीकार करतात. साधे, सरळ आणि भोळे असणारे लोक एकाच दिशेने, एकाच रस्त्याने चालतात. पण हुशार आणि चलाख असणारे लोक नवीन मार्ग शोधतात, नवीन रस्ते तयार करतात. असा मार्ग शोधतात ज्या मार्गावरून ते लवकर सगळ्यांच्या अगोदर पुढे निघून जातील. चलाख आणि हुशार व्यक्ती कधीही समोरच्याने दिलेला सल्ला नाकारताना तुम्हाला दिसणार नाही. ते सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकतात आणि त्यावर विचार करून त्यातून असा एक मार्ग काढतात जो सगळ्यांपेक्षा वेगळा असेल. चलाख व्यक्ती होण्यासाठी आपल्या मनाला आणि डोक्याला कायम नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.